नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही हा व्हिडिओ दुर्लक्षित केला तर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. आज आम्ही तुमच्यासाठी असा एक विषय घेऊन आलोय जो ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एक अशा रहस्याबद्दल सांगणार आहोत जे ऐकल्यावर तुमच्या मनात एकच प्रश्न येईल, हे खरंच खरं आहे का? आपल्या आजूबाजूला अशा अनेक स्त्रिया असतात ज्या रात्री पतीसोबत शयनकक्षात झोपत नाहीत किंवा पतीला झोपू देत नाहीत. त्यांनी तर हा व्हिडिओ नक्कीच बघा, कारण त्यांच्यासोबत पुढे काय होणार आहे हे ऐकून त्या हादरून जातील. त्यांच्या आयुष्यात असे काही घडेल ज्यांचा त्यांनी कधी स्वप्नातही विचार केला नसेल. विश्वास ठेवा मित्रांनो, हे सत्य आहे. त्यांना नंतर पश्चाताप करण्याची वेळ येईल, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल. असे म्हटले जाते की लग्नानंतर प्रत्येक पती पत्नीने एकत्र झोपले पाहिजे, पण पती पत्नीने एकत्र झोपणे इतके महत्त्वाचे आहे का? जर ते वेगळे झोपले तर काय होईल? या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला थरारून टाकतील. या व्हिडिओत आम्ही तुम्हाला एका अशा कथेबद्दल सांगणार आहोत जी तुमच्या डोळ्यात अंजन घालेल. ही कथा केवळ मनोरंजनासाठी नाही, तर तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलणारी आहे. तसेच जीवन जगताना मनुष्य तीन प्रमुख चुका करतो ज्यामुळे तुम्हाला दुःख भोगावे लागते. या तीन चुका केल्यामुळे गरिबी त्यांच्या मागे हात धुवून लागते आणि उरलेल्या आयुष्यात त्याला नेहमी दुःख आणि दारिद्र्याला सामोरे जावे लागते. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्ही या चुका करणे टाळू शकता आणि नेहमी आनंदी आणि धनवान राहू शकता. तर चला मग या कथेला सुरुवात करूया. ही गोष्ट खूप वर्षापूर्वीची आहे, जेव्हा देवश्री नारद मुनी नारायण नारायण असा जप करत पृथ्वीलोकात भ्रमण करत होते. तेव्हा त्यांनी पाहिले की एक माणूस रात्रीच्या वेळी जंगलाकडे खूप वेगाने जातोय. देवर्षी नारद मुनी या माणसाला पाहून आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचार केला की एवढ्या रात्री जेव्हा सर्वजण आपल्या घरात शांत झोपलेले आहेत तेव्हा हा माणूस जंगलाकडे का जातोय, असा विचार करत देवश्री नारद मुनी त्या माणसाचा पाठलाग करू लागतात. तो माणूस पुढे पुढे जात होता आणि नारद मुनी आकाशमार्गाने त्यांचा पाठलाग करत होते. अशा काही वेळाने तो तरुण एका झोपडीजवळ पोहोचतो. तिथे एक सुंदर अशी स्त्री झोपडीच्या बाहेर उभी असते. तेव्हा तिने त्या तरुणाला येताच पाहिले आणि ती म्हणाली, या, मी खूप वेळेपासून तुमची वाट पाहत होते, तुम्ही खूपच उशीर केलाय. तरुण उत्तर देतो, हे प्रिय, आज माझी पत्नी खूप उशिरा झोपली म्हणून मला येण्यास थोडा उशीर झाला. तेव्हा ती स्त्री म्हणते, काही हरकत नाही, तुम्ही आलात हेच महत्त्वाचं आहे. मलाही माझ्या पतीला झोपायला लावण्यात थोडा उशीर झाला, पण तरीसुद्धा मी तुमच्यापेक्षा आधी आले. देवश्री नारद दोघांचे बोलणे ऐकत होते. तेव्हा ती स्त्री म्हणाली, चला आपण दोघे लवकर झोपडीत जाऊया आणि आयुष्याचा खरा आनंद घेऊया. इतके बोलून दोघे झोपडीत गेले. देवश्री नारद हे पाहून आश्चर्यचकितच झाले होते. त्यांनी विचार केला की पृथ्वीलोकातील स्त्री पुरुष हे विवाहबाह्य विवाहासारख्या अत्यंत पवित्र बंधनात अडकलेले असताना तरी देखील आपल्या जीवनसाथीला असा धोका देतात. त्यांना थोडीही लाज वाटत नाही. त्यांना या कृत्याची कसलीही भीती नाही. ते हेही विसरून गेले आहेत की आपल्या पती किंवा पत्नीशी विश्वासघात करणे किती मोठे पाप असते. हे सर्व पाहून विचार करून देवश्री नारद यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. या प्रश्नाची उत्तरे शोधण्यासाठी देवश्री नारद नारायण नारायण जप करत आकाशमार्गाने कैलास पर्वताच्या दिशेने निघाले. काही वेळाने नारद मुनींना कैलास पर्वत दिसला आणि तेथे भगवान शिव आपल्या आसनावरती माता पार्वतीसोबत विराजमान झालेले होते. नारद मुनींना आपल्याकडे येताना पाहून भगवान शिव म्हणाले, नारद मुनी, कैलास पर्वतावर तुमचे स्वागत आहे. त्यानंतर नारद मुनी भगवान शिव व सोबत बसलेल्या पार्वती मातेला म्हणाले, प्रभू प्रणाम. माता प्रणाम. हे प्रभू, आज मी पृथ्वीलोकावर भ्रमण करून आलो होतो. तेथे एक विचित्र घटना मी पाहिली. ही घटना पाहून माझ्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण झालाय आणि याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. कृपया माझ्या या प्रश्नाचे उत्तर देऊन माझी शंका दूर करावी. तुमची खूप कृपा होईल. भगवान शिव गालातल्या गालात हसले आणि म्हणाले, नारद मुनी, तुम्ही निर्धास्त होऊन तुमचा प्रश्न विचारा. मी नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल. भगवान शिवाच्या मुखातून हे ऐकताच नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, मी तुमच्याकडून जाणून घेऊ इच्छितो की काही स्त्रिया लग्नानंतर त्याच्या पतीसोबत का झोपत नाहीत? त्यांना पतीपासून का दूर ठेवतात? या उलट त्या परपुरुषासोबत का संबंध ठेवतात? हे प्रभू, मला जाणून घ्यायचे आहे की मनुष्य आपल्या जीवनात कोणत्या तीन चुका करतो ज्यामुळे त्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो, नेहमीच दुःख आणि दारिद्र्याला सामोरे जावे लागते. हे प्रभू, मनुष्याने आपल्या आयुष्यात कोणते तीन कार्य कधीही करू नयेत ते मला कृपया तुम्ही सांगा. भगवान शिव नारद मुनीचे बोलणे ऐकून म्हणाले, हे देवश्री नारद, आज तुम्ही फारच उत्तम प्रश्न मला विचारला आहे. तो संपूर्ण मानव कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा प्रश्न प्रत्येक मनुष्याने एकदा तरी जाणून घ्यावा, कारण काही लोक तारुण्यपणात केलेल्या चुकामुळे आपले संपूर्ण जीवन बर्बाद करतात. ज्या लोकांना आपले जीवन आनंदी ठेवायचे आहे त्यांनी या गोष्टी जाणून घेणे खूपच महत्त्वाचे आहे. भगवान शिव पुढे म्हणतात, देवश्री नारद, आता मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक कथेच्या द्वारे या सर्व प्रश्नाची उत्तरे देणार आहे. तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. भगवान शिवाच्या मुखातून हे ऐकताच नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, कृपया ही कथा लवकरच सुरू करा. मी तुम्हाला वचन देतो की मी ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की ऐकेल आणि हे प्रभू, या कथेचे व्याख्यान मी सर्व लोकांमध्ये जाऊन सांगेल. यानंतर भगवान शिव कथा सुरू करतात आणि म्हणतात, हे नारद मुनी, ही पूर्वीची गोष्ट आहे. एका शहरात एक सामान्य जीवन जगणारा शेतकरी राहत होता. त्याला एक मुलगा होता ज्याचे नाव दामोदर होते. शेतकरी खूप मेहनती, प्रामाणिक होता. त्याच्याकडे शेतीतून मिळणारे चांगले धान्य होते. तो काही धान्य बाजारात विकून पैसे मिळवत असे आणि काही घरी साठवत असे. त्यातून तो आपल्या गरजा पूर्ण करत होता. शेतकरी आपल्या मुलावर दामोदरवर खूपच प्रेम करायचा. त्याने त्याला खूप स्वातंत्र्य दिले होते, पण अधिक स्वातंत्र्य मिळाल्यामुळेच दामोदर बिघडला होता, वाया गेला होता. म्हणतात ना, मुलांना खूप स्वातंत्र्य दिले तर ते चुकीच्या मार्गावर जातात. हेच दामोदरच्या बाबतीत घडले होते. दामोदर तरुण झाल्यावर चुकीच्या संगतीत गेला आणि त्याच्या बेरोजगार मित्रासोबत जुगार मटका खेळू लागला. लहान वयातच त्याने आपल्या शरीराची भूक शमवण्यासाठी वेश्याकडे जाण्यास सुद्धा सुरुवात केली. एके दिवशी शेतकऱ्याला समजले की त्याचा मुलगा जुगार खेळतोय, वेश्याकडे जातोय आणि दारू पितोय. शेतकऱ्याला त्याने समजल्यावर त्याला खूप दुःख झाले होते. त्याने विचार केला की हे सर्व मी दामोदरला दिलेल्या अतिस्वातंत्र्यामुळे झाले आहे. त्याने ठरवले की आता त्याच्या मुलाचे लग्न लावून द्यावे. शेतकऱ्याने विचार केला की लग्नानंतर जेव्हा त्याची पत्नी घरी येईल तेव्हा ती त्याला समजावेल, कदाचित तिच्या ऐकून दामोदर पुन्हा मार्गावर येईल. हा विचार करून शेतकऱ्याने आपल्या मुलाचे दामोदरचे लग्न लावून दिले. विवाह झाल्यावर दामोदर घरातच राहू लागला, कारण त्याची पत्नी दिसायला खूप सुंदर आणि रूपवती होती. काही काळानंतर दामोदरच्या आई-वडिलांचे वय वाढले आणि ते खूप वृद्धही झाले. एक दिवस असा आला की त्यांनी हा संसारही सोडला. मित्रांनो, पुढे भगवान शिव म्हणाले, नारद मुनी, खरी कथा तर आता इथून सुरू होते. दामोदरची पत्नी अत्यंत सुंदर होती, त्यामुळे दामोदरचे वेश्याकडे जाणे सोडले, पण जुगार खेळण्याची त्याची सवय काही केल्या जात नव्हती. त्याने जुगार खेळल्यास आपली संपूर्ण संपत्ती गमावली आणि त्याच्याकडे आता काही उरले नाही. या त्याच्याकडे पैसा नव्हता ना त्याच्याकडे कोणतंही कौशल्य. एके दिवशी त्याच्या पत्नीने त्याला सांगितलं की आता आपल्याकडे काही शिल्लक राहिलेलं नाही, तुम्ही राजाकडे जा, तिथे काहीतरी काम करा जेणेकरून आपले जीवन जगता येईल. पुढे भगवान शिव म्हणाले, हे नारद मुनी, समजण्यासारखी गोष्ट अशी आहे की जर एखाद्या व्यक्ती राजाकडे नोकरी मागण्यासाठी जातो तर राजा आधी त्याला विचारतो, तू काय करू शकतोस? जर तुमच्याकडे काही एखादे चांगले कौशल्य असेल तरच राजा तुम्हाला नोकरी देईल किंवा एखाद्या कामावर ठेवेल. जर काहीच येत नसेल तर तो तुम्हाला निरुपयोगी समजून तेथून हाकलून देईल. माणसाचे कौशल्य हीच त्याची खरी ओळख असते आणि दामोदरकडे तर काहीच नव्हते, ना पैसा ना कोणतेही कौशल्य. तो आपल्या जीवनाच्या अशा वळणावर पोहोचला होता जिथे माणसाच्या हातातून सगळे जाऊ उरते फक्त पश्चाताप. त्याला दोन मुले झाली होती, ती आता मोठी होत होती. दोन्ही मुले लग्नालाही आली होती. म्हणून दामोदरला वाटले की त्यांचे लग्न करून द्यावे, पण लग्नासाठी पैसाही पाहिजे होताच की. पण दामोदरकडे आता कवडीही उरलेली नव्हती. त्याच्याकडून घर चालवणे कठीण होऊ लागले. दामोदरचे आता वयही वाढले. दारूच्या अतिव्यसनामुळे त्याने आपल्या शरीराची सर्व शक्ती पूर्णपणे नष्ट केली होती. एका दिवशी दामोदर कामवासनेमुळे आपल्या पत्नीकडे गेला. पत्नी जवळ जाताच त्याची पत्नी म्हणाली, या जगात माणसाचे सर्वात मोठे सुख फक्त कामवासनेतच नसते, तर गरजूंना मदत करण्यातही असते. जे लोक कामवासनेच्या फेऱ्यात आंधळे होतात ते बर्बाद होतात.
हे पतिदेव, आता मी तुम्हाला तीन चुका सांगणार आहे ज्या चुकूनही कोणी आयुष्यात करू नये. तुम्ही या तीन चुका खूप काळजीपूर्वक ऐका. मनुष्य खूप वेळा या तीन चुका करतो आणि अशा चुका केल्यामुळेच मनुष्य पूर्णपणे बर्बाद होतो. पहिली चूक ती म्हणजे आपल्या जीवनाच्या सुरुवातीच्या काळात चांगले शिक्षण आणि कौशल्य न मिळवणे. जर तुम्ही ही चूक केली तर तुम्हाला उरलेल्या आयुष्यात अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. ही चूक तुम्हाला आयुष्यभर त्रास देऊ शकते. जर तुमच्याकडे चांगले कौशल्य आणि शिक्षण नसेल तर बाहेरच्या स्पर्धेच्या जगात सुद्धा तुम्हाला कोणीही विचारणार नाही, कोणी नोकरी कामधंदा देत नाही. त्यामुळे तुम्ही बेरोजगार म्हणून ओळखले जाल. दुसरी चूक म्हणजे प्रत्येक कामाला पुढे ढकलण्याची सवय. जर तुम्ही तुमच्या तरुणपणी कोणतेही काम करण्याची टाळाटाळ करत असाल आणि वेळेचा योग्य उपयोग करून घेत नसाल तर त्याचा परिणाम असा होतो की तुम्हाला तुमचे उद्दिष्ट साध्य करण्यात मोठ्या अडचणीचा सामना करावा लागेल. त्याचबरोबर तिसरी चूक म्हणजे चुकीच्या संगतीत पडणे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या तरुणपणी चुकीच्या संगतीत जाणे, वाईट सवयींना बळी पडणे हे तुम्हाला सवयी यशस्वी होण्यापासून रोखत होत्या आणि बरबादीकडे नेत होत्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे. जर तुम्ही तुमच्या तरुणपणी तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला पुढे जाऊन अनेक प्रकारच्या आजारांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. दामोदरची पत्नी त्याला म्हणते, तुम्ही तुमच्या जीवनाची सुरुवात चुकीच्या मार्गाने केली. तुम्ही तुमच्या वडिलांच्या पैशावर आयुष्य जगला, स्वतः काही कामधंदा केला नाही. त्यामुळेच आज आपल्या या अडचणीचा सामना करावा लागतोय. आता मी तुमच्यासोबत कामवासनेत रमू शकत नाही. मला अशी कोणतीही इच्छा राहिलेली नाही. मला आता तुमच्यासोबत झोपायचेही नाही आणि तुम्ही सुद्धा झोपायचे नाही माझ्यासोबत. आता आपले वय अर्ध्यापेक्षा अधिक झाले. मी यापुढे धार्मिक जीवन जगणार आहे. मी भगवंताची सेवा करू इच्छिते. भगवंत नक्कीच या वाईट दिवसात आपली मदत करतील. आता अशी वेळ आहे की आपण दोघांनाही स्वच्छ आत्म्याला परात्म्याशी जोडले पाहिजे. बाल्यावस्थेत तरुणपणीत लोकांना जीवन ब्रह्मचारी असते. ब्रह्मचार्यानंतर ते जीवन वैवाहिक जीवनात प्रवेश करते आणि वैवाहिक जीवनात पुत्राची कामना करतात. पुत्र झाल्यावर सुख मिळवण्याची इच्छा करतात. मग ते वृद्ध होतात आणि त्या ब्रह्मचारी जीवनात परत येतात. तेथून ते वैवाहिक जीवनात आलेले असतात. त्यामुळे आता आपल्यासाठी ब्रह्मचारी जीवनात जाण्याची योग्य वेळ आहे. ज्या प्रकारे तुम्ही तुमचे तारुण्य वाया घालवले आहे त्याचप्रमाणे वृद्धापकाळ सुद्धा वाया घालवू नये. आता आपण पूजा अर्चना, ज्ञान, सत्संग, भजन, कीर्तन ऐकण्यात वेळ घालवला पाहिजे. आता आपले एकच उद्दिष्ट आहे, आपल्या मुलाचे लग्न करून देणे आणि आपला आपला सांसारिक संसार जीवनातून मुक्त होऊन भगवंताच्या नामचिंतनात स्वतःला रमवणे. मित्रांनो, पुढे भगवान शिव म्हणतात, नारद मुनी दामोदरच्या पत्नीने बरोबर म्हटले होते का, जे लोक माझ्याशी सत्यमनाने जोडले जातात त्यांना कोणत्याही गोष्टीची कमी भासत नाही. आता पुढे ऐका. एके दिवशी एक वृद्ध स्त्री दामोदरच्या घरी येते. दामोदरच्या पत्नीला म्हणते, एका मोठ्या अपघातात माझी सून व मुलगा वारलेत. मला सांभाळ करायला कोणीच नाही. तू मला मनाने चांगला दिसतोस, खूप चांगली वाटतेस. खूप दिवसापासून मी तुला पाहते. तू भल्या पहाटे मंदिरात येतेस, देवाची पूजा अर्चना करतेस, नित्य नियमाने तुळशीला पाणी घालतेस, न चुकता तुळशी मातेजवळ दिवा लावते, दररोज गाईला भाकरी खाऊ घालतेस. हे सगळं पाहून मला माझ्या सुनेची आठवण येते, पण ती तुझ्यासारखी धार्मिक होती. हे मुली, मी तुला माझ्या जवळची सर्व संपत्ती देऊन टाकते. माझी एवढीच इच्छा आहे की मी माझं उरलेलं आयुष्य तुझ्यासोबत घालावे आणि हे मला आवडेल. तेव्हा दामोदरची पत्नी म्हणाली, का नाही, माझी काही हरकत नाही. माझ्याकडून नेहमी तुमची सेवा केली जाईल. तुम्ही आजपासूनच माझ्या घरी राहू शकता. मग पुढे ती वृद्ध स्त्री दामोदरच्या पत्नीला म्हणाली, संपूर्ण संपत्ती मी तुला देऊन टाकते आणि तिच्या घरी ती राहायला लागली. त्यामुळे दामोदरच्या घरी आता लक्ष्मी आली होती. दामोदरची दोन्ही मुले कामधंद्यालाही लागली. काही दिवसांनी दामोदरने आपल्या दोन्ही मुलाचे लग्न लावले आणि पूर्ण आयुष्य कुटुंब म्हणजे आनंदाने राहू लागले. भगवान शिव म्हणतात, हे नारद मुनी, त्या वृद्धेच्या संपत्तीमुळे दामोदरच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारली. त्याच्या घरी पैसे आले, पण दामोदर जो होता तो आता चुकीच्या मार्गावर पुन्हा चालू लागला. त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत झोपण्यात नकार दिला आणि कामवासनेत सहभागी होण्यासही नकार दिला. त्यामुळे दामोदर दुसऱ्या मार्गावर गेला, जो त्याच्यासाठी खूप चुकीचा होता. दामोदर एका स्त्रीच्या प्रेमजाळ्यात अडकला, कारण त्याची पत्नी ना त्याच्यासोबत झोपत होती, ना त्याच्याशी नीट बोलत होती, ना त्याच्या शरीर सुखासाठी त्याला काही प्रतिसाद देत होती. आपली कामवासना शांत करण्यासाठी दामोदर आता दुसऱ्या स्त्रीच्या प्रेमजाळ्यात अडकला. तो रात्री त्याची पत्नी झोपल्यानंतर गावाबाहेर एका झोपडीत जात असे आणि त्या स्त्रीसोबत आपली कामवासना शांत करत असे. ती क्रिया झाल्यावर दोघेही आपापल्या घरी परत येत. भगवान शिव म्हणतात, देवश्री नारद मुनी, माझ्या सर्व स्त्रियांना उपदेश आहे की स्त्रियांनी आपल्या पतीचा त्याग असा करू नये जसा दामोदरच्या पत्नीने केला. कारण जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपणे सोडून देते आणि शारीरिक क्रिया करणे बंद करते तर पती चुकीच्या मार्गावर निघून जातात. पतीला योग्य मार्गावर हळूहळू आणायला पाहिजे, एकदम सगळे सोडून देणे योग्य नाही. आपल्या पतीला विश्वासात घेऊनच योग्य तो निर्णय घ्यावा. आता मी तुम्हाला स्त्रियासाठी तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगतो ज्या कधी त्यांनी कधी करू नयेत. पहिली गोष्ट म्हणजे तिने आपल्या पतीसोबत रात्री विश्रांती घेणे, त्यांच्यासोबत झोपणे पूर्णपणे सोडू नये. जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपण्यास नकार देते, त्यामुळे काही पती दुसऱ्या स्त्रीचा शोध घेऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे स्त्रीने आपल्या पतीसोबत नेहमीप्रमाणे प्रामाणिक राहावे आणि कधीही परपुरुषाचा विचार देखील करू नये. त्यांनी नेहमी आपला पतिधर्म पाळावा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तिने आपल्या पतीवर नेहमी लक्ष ठेवावे, कधीही त्याला मोकळे सोडू नये. नेहमी तो काय करतो, कुठे जातो याकडे पत्नीने लक्ष दिले पाहिजे, जेणेकरून तो वाईट मार्गापासून दूर राहील आणि कोणत्याही दुसऱ्या स्त्रीसोबत रमणार नाही. आता तुम्हाला कळलेच असेल की जो पुरुष तुम्ही पाहिला तो झोपडी एका स्त्रीबरोबर शारीरिक क्रियेत लिप्त होता, तो दामोदरच होता. त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत शारीरिक संबंध ठेवणे पूर्णपणे सोडून दिले होते. ना ती त्याच्यासोबत झोपत होती, ना त्याला विश्वासात घेऊन काही काम करत होती. मग दामोदर आपली वासना आणि आपले मन शांत करण्यासाठी दुसऱ्या स्त्रीसोबत झोपत होता. असं करणे त्याला नरकाचा हक्कदार बनवते, पण ते समजून घेण्याची अक्कल त्याच्यात नव्हती. आपल्या पत्नीचा विश्वासघात केल्यामुळे त्याला मेल्यानंतर अनेक शिक्षांना सामोरे जावेच लागेल. हे पण सर्व मनुष्याने ध्यानात ठेवले पाहिजे. हे नारद मुनी, जेव्हा लग्न होते तेव्हा दोघा पती पत्नीमध्ये आपला धर्म पाळला जातो. नेहमी खरे, प्रामाणिक आणि चांगल्या मार्गाचा स्वीकार केला पाहिजे. असे केले तरच ते माझ्याशी जोडले जातात आणि मी त्यांना त्यामुळे त्या कोणत्याही गोष्टीत कमी पडू देत नाही. नेहमी त्यांच्याकडे सुख, समृद्धी आणि चांगले आरोग्य पाठवतो. तर मित्रांनो, आता देवश्री नारदमुनी यांना सर्व प्रश्नाची उत्तरे मिळालीच होती. त्यांच्या समस्येचे पण समाधान झाले होते. ते आता प्रसन्न झाले होते आणि नारायण नारायण म्हणत तिथून निघून गेले. महादेव शांतपणे म्हणाले, नारदा, पती पत्नीचं नातं हे शारीरिक गोष्टीपेक्षा जास्त आत्म्याशी जोडलेलं असतं. तेव्हा दोन माणसं एकत्र झोपतात तेव्हा त्यांची ऊर्जा एकत्र येत असते, त्यांचं प्रेम वाढतं आणि त्यांच्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं. विमलने, जी दामोदरच्या पत्नीचे नाव असं समजा, ही गोष्ट उशिरा का होईना पण समजून घेतली. त्यानंतर तिने पतीसोबत झोपायला सुरुवात केली आणि त्यांच्या आयुष्यात पुन्हा एकदा आनंद आणि प्रेम परत आलं. हे ऐकून नारद मुनींनी हात जोडले म्हणाले, हे महादेवा, तुम्ही आज मला नात्याची खरी किंमत शिकवली. पती पत्नीचं नातं हे देवाने दिलेलं एक पवित्र वरदान आहे आणि जे जपलं पाहिजे. मित्रांनो, आशा आहे की ही माहिती तुम्हाला खूपच आवडली असेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. त्यासोबतच कळवा की कशी वाटली आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, त्यासोबत जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि शेवटी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.